रामकृष्ण हरी माऊली. आपण आलो आहे देहूमध्ये आणि देहूमध्ये जगद्गुरु तुकोबाराय यांचं मंदिर तुम्हाला दाखवणार आहे. चला मग बघूया. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज संस्थान प्रवेशद्वार, हे मंदिराचं प्रवेशद्वार आहे. इथून प्रवेश केला की मध्ये बघितलं की अनेक मंदिराचे कळस दिसतात आणि त्यामध्येच एक प्रभू श्रीरामाचा मंदिराचा कळस आहे. हनुमंतराय सुद्धा दिसतात. मंदिरामध्ये पारायण चालू होतं. पुन्हा मंदिराच्या संत तुकोबाराय यांच्या मंदिरामध्ये जर जायचं असेल तर गाभाऱ्यातली ही सर्व दृश्य आहेत. या ठिकाणी विठ्ठल रुक्मिणी मातेचं दर्शन घेतलं. त्यानंतर हनुमंतराय म्हणजे प्रभू श्रीराम, राम लक्ष्मण सीता मातेचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर आम्ही पोहोचलो संत तुकाराम महाराज शिळा मंदिरामध्ये. शिळा मंदिरामध्ये आम्ही जिजामातेचं दर्शन घेतलं, तुकाराम महाराजांच्या पत्नी. त्यानंतर संत तुकोबाराय यांचंही दर्शन आम्ही घेतलं आणि दर्शन घेतल्यानंतर ही दीपमाळ आहे, सप्ताह चालू होता, त्या सप्ताहामध्ये मी दर्शन घेतलं आणि पुढे बाहेर येतानाच गरुड भगवान आहेत त्यांचं दर्शन घेतलं.